मराठा समाजाच्या आरक्षणाबद्दल सरकारने काल म्हणजे दोन सप्टेंबर रोजी मोठे निर्णय घेतले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी अखेर पाच दिवसांनी आपलं काल जे उपोषण जे आहे ते मागे घेतलंय. आता सरकारकडून त्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य करण्यात आल्यात. आता या मागण्यांवरून ओबीसी समाज मात्र आक्रमक भूमिका जी आहे ती घेताना दिसतोय. खास करून मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्याने हा संताप व्यक्त केला जातोय असं म्हटलं जातंय. यातच ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी देखील आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर मंत्री छगन भुजबळ यांनी आज चक्क मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट बैठकीकडे देखील पाठ फिरवली. सोबतच जी आर संदर्भात वकिलांचा सल्ला घेत असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. आता म्हटलं जात आहे भुजबळांची नाराजी दूर करण्यासाठी फडणवीस सरकारचा एक प्लॅन ठरलाय. हा प्लॅन नक्की काय आहे, ओबीसींची नाराजी दूर करण्यासाठी सरकार काय करणार आहे, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळत असल्याने ओबीसीमध्ये सध्या नाराजीचा सूर आहे असं आता माध्यमांमधून सांगितलं जातं. हेच नाही तर सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात जी आर काढल्यानंतर छगन भुजबळ हे मुख्यतः नाराज झाले मंत्रिमंडळामधून आणि त्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतला असं माध्यमांमधून सांगितलं गेलं. आज सकाळची जेव्हा बैठक सुरू होती तेव्हा भुजबळ हे बांद्राच्या सी लिंकवर दिसले, त्यांचा ताफा तिकडे दिसला. ओबीसीमधून मराठा आरक्षण देऊ नये याकरिता छगन छगन भुजबळांचा सुरुवातीपासूनच एक विरोध होता. त्यामध्येच सरकारने ओबीसीं संदर्भात थेट जी आर काढलाय. सरकारने दिलेल्या जी आरच्या विरोधात अनेक जण कोर्टात जाणार असल्याचे सध्या बोललं जात आहे. त्यावर जरांगे पाटील यांनी मोठे विधान करत म्हटले की कोणी कितीही कोर्टात याचिका दाखल केल्या तरी काही फरक पडणार नाहीये. मनोज जरांगे पाटील यांनी ठणकावून सांगितलंय की मराठवाड्यातील प्रत्येक मराठा हा ओबीसीच आहे. आता घडलेल्या या घडामोडींमुळे आणि मराठा आरक्षणाबाबत शासनाने घेतलेल्या निर्णयाने ओबीसी समाजावर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत ओबीसी नेते मात्र आक्रमक झाले. त्यानंतर राज्य शासनानं ओबीसी समाजासाठी महत्त्वाचा आता निर्णय घेतलाय. ओबीसी समाजासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती गठीत केली जाणार असून आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय झाल्याचं समजतंय. मराठा आरक्षण संदर्भात शासन निर्णय काढल्यानंतर ओबीसी समाज आक्रमक झाल्यामुळे ओबीसी समाजाची ही आक्रमक भूमिका लक्षात घेऊन सदर पावलं उचलली पाहिजेत असं शासनाला आता वाटू लागलंय. कोणत्याच समाजाची नाराजी ओढवायला सध्या सरकार तयार नाहीये, म्हणूनच ओबीसी समाजासाठी देखील सहा सदस्य मंत्रिमंडळ उपसमितीची स्थापना करण्यात येणार असून प्रत्येक पक्षातील दोन सदस्यांची नेमणूक या मंडळासाठी या सदस्यांमधून दोन सदस्यांमधून या मंडळासाठी करण्यात येणार आहे. महत्त्वाचं म्हणजे ओबीसी मंत्रिमंडळ उपसमिती आजच गठीत होणार असून आजच जी आर काढला जाणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी जी आहे ती माध्यमांना दिली आहे. यात चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष असणार आहेत. छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे आणि दत्तात्रय भरणे यामध्ये सदस्य असतील. यात भाजपाचे चार सदस्य, शिवसेनेचे दोन तर राष्ट्रवादीचे दोन सदस्य असणार आहेत. ओबीसींच्या सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक स्थितीबाबत हा संपूर्ण कार्यक्रम असणार आहे. ओबीसींच्या योजनांबाबत ही समिती कामकाज करणार. निवडणुकीच्या तोंडावर कुणीही नाराज होऊ नये यासाठी सदरबाब होणार असून आता यापुढे काय होतंय या संपूर्ण प्रकरणाबाबत हे बघण्यासारखं असणार आहे. तुम्हाला या संपूर्ण जी सदस्यांची जी समिती आता बनवली जाते त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं, याने काय फरक पडू शकतो, हे तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.